जय श्री स्वामी समर्थ. आज आपण बघूया वृषभ राशीचे जून महिन्याचे राशी भविष्य. जून महिना वृषभ राशीच्या लोकांना मिश्रित फळ देणारा असू शकतो. महिन्याच्या सुरुवातीला तुमच्या राशीत सूर्य आणि बुध एकत्र येऊन बुधादित्य योग तयार करतील, ज्यामुळे तुम्हाला चांगले परिणाम मिळतील. तुम्हाला जमीन, घर, वाहन व इतर मालमत्तेचा लाभ मिळू शकतो. तसेच तुमचा राशीस्वामी शुक्र द्वादश भावात महिन्याच्या शेवटापर्यंत विराजमान राहील, ज्यामुळे तुम्हाला लांब प्रवास किंवा परदेशी प्रवास करण्याची संधी प्राप्त होऊ शकते. खर्चात वाढ होईल, परंतु ती तुमच्या सुखसुविधांवरच खर्च होईल. तुमच्या उत्पन्नाच्या प्रमाणात होणाऱ्या खर्चाकडे योग्य लक्ष देणे आवश्यक आहे. कुटुंब जीवनात चढ उतार दिसून येतील, कारण चौथ्या आणि दहाव्या भावात केतू आणि राहू संपूर्ण महिनाभर विराजमान राहतील. 7 जून नंतर मंगळ तिसऱ्या भावातून निघून चौथ्या भावात केतूसोबत प्रवेश करतील आणि यामुळे मंगल केतू अंगारक योग तयार होईल, ज्यामुळे कुटुंब जीवनात अडचणी निर्माण होऊ शकतात. प्रेम संबंधांसाठी हा महिना चांगला राहील. तुम्ही तुमच्या नात्याला महत्त्व द्याल आणि प्रिय व्यक्तीसोबत चांगला वेळ घालवण्याच्या भरपूर संधी मिळतील. विवाहित जातकांसाठी देखील हा महिना अनुकूल राहण्याची शक्यता आहे, परंतु तुमच्या जीवनसाथी व्यतिरिक्त बाहेरील कोणासोबत असे संबंध ठेवणे टाळावे, कारण त्यामुळे कुटुंब जीवन संकटात जाऊ शकते. विद्यार्थ्यांसाठी हा महिना उत्तम आहे. बुद्धीचा योग्य वापर करून शिक्षणात प्रगती करण्याचे उत्तम योग निर्माण करू शकता. करिअरच्या दृष्टीने हा महिना चढ उतारांनी भरलेला राहील. उत्पन्नात वाढ दिसून येईल व नोकरीत चढ उतार राहतील. व्यवसायातही यश मिळण्याची शक्यता आहे. दहाव्या भावाचे स्वामी शनी महाराज संपूर्ण महिनाभर एकादश भावात विराजमान राहतील, ज्यामुळे तुम्ही तुमच्या कार्यक्षेत्रात चांगला परफॉर्मन्स कराल आणि वरिष्ठ अधिकाऱ्यांचे सहकार्यही मिळेल. वरिष्ठ अधिकाऱ्यांशी चांगल्या समन्वयासाठी सतत प्रयत्न करत राहणे आवश्यक आहे, ज्याचा नक्कीच फायदा होईल. तुमच्या कामात मजबूती येईल, परंतु संपूर्ण महिनाभर दहाव्या भावात राहू महाराज विराजमान असणे हे सूचित करते की तुम्ही तुमच्या कामाकडे अपेक्षेप्रमाणे गंभीरपणे लक्ष देणार नाही आणि त्यामुळे कार्यक्षेत्रात काही अडचणी येऊ शकतात. सहाव्या भावाचे स्वामी शुक्र महाराज सुमारे संपूर्ण महिनाभर द्वादश भावात विराजमान राहतील, ज्यामुळे कार्यक्षेत्रातील कष्ट आणि कामाचे दडपण तुमच्यावर टिकून राहील. 29 जूनला शुक्र महाराज तुमच्या राशीत प्रवेश करतील, तेव्हा कार्यक्षेत्रात काही चांगले परिणाम दिसून येऊ शकतात.
व्यवसाय करणाऱ्यांसाठी हा महिना चांगला राहू शकतो. बुध आणि सूर्य एकत्र येऊन बुधादित्य योग तयार करतील, ज्यामुळे ते तुमच्या राशीतून सप्तम भावाकडे प्रवेश करतील. यामुळे व्यवसायात चांगली प्रगती साधता येईल. तुम्ही बुद्धीचा योग्य वापर करून व्यवसायाला नवीन दिशा देऊ शकता. लहान लहान व्यावसायिक प्रवास करू शकता. सुरुवातीला तुमचे राशीस्वामी शुक्र महाराज महिन्याच्या सुरुवातीलाच द्वादश भावात विराजमान राहतील, ज्यामुळे तुम्ही भरपूर पैसा खर्च कराल. तुमच्याकडे तुमच्या आनंद व संसाधनांसाठी खर्च करण्यास पुरेसे पैसे उपलब्ध असतील. तुम्ही भरपूर पैसे खर्च कराल, पण भविष्यात यामुळे काही आव्हाने येऊ शकतात. म्हणून तुमच्या खर्चावर सातत्याने नियंत्रण ठेवणे आवश्यक आहे, अन्यथा आर्थिक तणाव वाढू शकतो. तसेच शनी महाराज संपूर्ण महिनाभर एकादश भावात विराजमान राहून तुमच्या उत्पन्नात सतत वाढ करतील, ज्यामुळे तुम्हाला अनेक स्रोतांमधून पैसा मिळू शकतो. जून 2025 मध्ये दुसऱ्या भावात गुरु महाराज विराजमान राहणे देखील लाभदायक ठरेल, ज्यामुळे धन साठवण्यासाठी फायदा होईल. 6 जूनपासून बुध दुसऱ्या भावात जाण्यामुळेही धनलाभाचे योग तयार होतील. तुम्ही काही ठिकाणी गुंतवणूक करू शकता. 29 जून नंतर शुक्र तुमच्या राशीत प्रवेश करतील, ज्यामुळे तुमचे खर्च मर्यादित होतील व आर्थिक स्थिती मजबूत होण्यास सुरुवात होईल. हा महिना आरोग्याच्या दृष्टीने चढ उतारांनी भरलेला राहण्याची शक्यता आहे. चौथ्या भावात केतू आणि सप्तम भावात राहू महाराज विराजमान असणे शारीरिक समस्यांना प्रोत्साहन देऊ शकते. तुमच्या राशीचे स्वामी देखील सुमारे संपूर्ण महिनाभर द्वादश भावात विराजमान राहील, ज्यामुळे शारीरिक त्रास वाढू शकतो. छातीमध्ये जळजळ, घट्टपणा आणि रक्तदाबाशी संबंधित समस्या उद्भवू शकतात. 29 जूनला शुक्र महाराज तुमच्या राशीत प्रवेश करतील, ज्यामुळे आरोग्यात सातत्याने सुधार दिसेल आणि चालू असलेल्या समस्यांमध्ये हळूहळू कमी होण्यास सुरुवात होईल. तुमच्या सवयी, आहार आणि राहण्याच्या पद्धतींवर लक्ष देणे गरजेचे आहे. प्रेमसंबंधाबद्दल हा महिना तुमच्यासाठी साधारण राहण्याची शक्यता आहे. पंचम भावावर शनी महाराजांची पूर्ण दृष्टी संपूर्ण महिनाभर टिकून राहील, ज्यामुळे तुम्हाला तुमच्या प्रेमाची परीक्षा द्यावी लागू शकते. जर तुम्ही प्रेमात प्रामाणिक असाल तर तुम्हाला यश मिळेल. विवाहितांसाठी महिन्याची सुरुवात चांगली राहील. बुध आणि सूर्य तुमच्या सप्तम भावावर प्रभाव टाकतील, ज्यामुळे वैवाहिक संबंध मजबूत होतील. हा महिना कुटुंब जीवनासाठी चढ उतारांनी भरलेला राहण्याची शक्यता आहे. कुटुंबाचे उत्पन्न वाढेल व नवीन मालमत्ता विकत घेण्याची संधी मिळेल. यानंतर 6 जूनला बुध तुमच्या दुसऱ्या भावात जातील आणि 15 जूनला सूर्य देखील तिथे येतील. यामुळे कुटुंबाच्या बाबींवर गुरु, बुध आणि सूर्याचा प्रभाव राहील, ज्यामुळे तुमच्या कुटुंबाची प्रतिष्ठा वाढेल आणि समाजात मान मिळेल. घरात भांडणे किंवा मालमत्ता संबंधित वाद निर्माण होणार नाही याची काळजी घेणे आवश्यक आहे.
भावंडांसोबतचे तुमचे नाते मधुर राहील आणि त्यांचा सान्निध्य व समर्थन तुम्हाला वेळोवेळी मिळत राहील. तुमच्या राशीविषयी साप्ताहिक, मासिक आणि दैनंदिन राशी भविष्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. कॉमेंटमध्ये जय श्री स्वामी समर्थ लिहा.